आकाशवाणी MUMBAI, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MUMBAI, ठाण्यासह राज्यभरात पावसाचं थैमान. गेल्या चोवीस तासात सहा जणांचा मृत्यू तर तीन जण बेपत्ता. मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा रद्द. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांना अब्रू नुकसानी प्रकरणी पंधरा दिवसांची कोठडी. आणि देशातल्या नागरिकांना आरोग्य सुविधांसाठी कराव्या लागणाऱ्या खर्चात घट झाल्याची आरोग्य मंत्रालयाच्या अहवालात माहिती.
नेतृत्व में देश के।
MUMBAI सह अनेक ठिकाणी काल मुसळधार पावसाने थैमान घातलं.
पर्यंत दोन हजार एकोणतीस पर्यंत मोदीजी देशाचे पंतप्रधान आहे आणि MAHARASHTRAत सुद्धा महायुतीचं सरकार आलं.
MUMBAI तले अनेक रस्ते जलमय झाल्याने वाहतुकीवर परिणाम झाला. पाऊस आणि वादळामुळे विमानतळावरची सोळा उड्डाणं वळवण्यात आली. तसंच अनेक रेल्वेगाड्याही थांबवाव्या लागल्या. मुसळधार पावसामुळे MUMBAI सह ठाणे, पालघर जिल्ह्यातल्या सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर झाली आहे. राज्यात गेल्या चोवीस तासात सहा जणांचा मृत्यू झाला असून दोन जण जखमी तर तीन जण बेपत्ता आहेत. MUMBAI त अंधेरीत पर्जन्य जलवाहिनीत कोसळून एका महिलेचा मृत्यू झाला असून या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी दिले आहेत. पालघर आणि नाशिक या दोन जिल्ह्यांना आज पावसाचा रेड अलर्ट तर MUMBAI, ठाणे, रायगड, पुणे, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पुणे शहर आणि परिसरात काल दुपारनंतर अतिवृष्टीमुळे जनजीवन ठप्प झालं. खडकवासला धरण साखळीतून पाणी सोडण्यात येत असल्यानं सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात इतरही जिल्ह्यांमध्ये पाऊस सुरू असून पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. त्यामुळे अनेक धरणांमधून पाण्याचा विसर्ग केला जात असून प्रशासनानं अनेक गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात कालपासून जोरदार पाऊस सुरू आहे. जगबुडी नदी इशारा पातळीवरून वाहत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जायकवाडी धरणाचा पाणीसाठा नव्याण्णव टक्क्यावर पोहोचला असून धरणाच्या अठरा दरवाजांमधून सध्या सदतीस हजार सातशे अठ्ठावीस घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांच्या सीमेवर असलेल्या निम्न तेरणा, हिंगोली जिल्ह्यातला इसापूर तर बीड जिल्ह्यातल्या मांजरा धरणातूनही पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सातारा जिल्ह्यातल्या कण्हेर आणि उरमोडी धरणातून आज सकाळपासून विसर्ग करण्यात येत आहे. धुळे जिल्ह्यातही अनेक धरणांमधून पाणी सोडण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा आजचा नियोजित पुणे दौरा रद्द झाला आहे. मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे हा दौरा रद्द झाल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. राज्यातल्या बावीस हजार सहाशे कोटी रुपयांहून अधिक रकमेच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण आज प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार होतं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांना शिवडी दंडाधिकारी न्यायालयाने आज पंधरा दिवसांची कोठडी आणि पंचवीस हजारांचा दंड ठोठावला आहे. मीरा भाईंदर शहरातल्या शौचालय कंत्राटावर केलेल्या विधानामुळे मेधा सोमय्या यांनी त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला होता. मीरा भाईंदर पालिका क्षेत्रातील एकशे चोपन्न सार्वजनिक शौचालय बांधण्याचं कंत्राट मेधा सोमय्या यांच्या संस्थेला मिळालं होतं. मात्र या कंत्राटात घोटाळा झाल्याचा आरोप संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला होता. संघटन शक्ती मजबूत करण्याची आणि डबल इंजिन सरकारची कामगिरी सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याची सूचना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नुकत्याच केलेल्या MAHARASHTRA दौऱ्यात दिली आहे. या मूलमंत्राचे पालन करून राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आणण्यासाठी प्रयत्न करू, असं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आज म्हणाले. MUMBAI त ते वार्ताहरांना संबोधित करत होते. या दौऱ्यात अमित शहा यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे संघटनेत ऊर्जा निर्माण झाली आहे. महायुतीच्या विजयासाठी पक्ष संघटना आता जोमानं काम करेल, असंही त्यांनी सांगितलं. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन सामान्य जनतेच्या मनात महाविकास आघाडीने खोट्या प्रचारामुळे निर्माण केलेला संभ्रम दूर करतील, त्याचबरोबर केंद्र, राज्य आणि सरकारच्या कामगिरीची माहिती देतील, असंही त्यांनी नमूद केलं. चंद्रपूरमध्ये स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सतरा सप्टेंबर ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान स्वच्छता ही सेवा पंधरवड्याचं आयोजन केलं आहे. यंदा त्यात स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही संकल्पना राबवली जात आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या वार्ताहराकडून.
जिल्ह्यात एकोणीस सप्टेंबर रोजी नागरिकांच्या सहभागाने महाश्रमदान मोहीम राबविण्यात आली. एकाच दिवशी पाचशे साठ स्थळांची स्वच्छता करण्यात आली. विशेष करून या स्वच्छता मोहिमेत जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीपासून तर ग्रामपंचायत स्तरावरील अधिकारी, कर्मचारी आणि स्वयंसेवी संस्थांच्या संघटनांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यापुढेही ही स्वच्छता मोहीम एक चळवळ म्हणून पुढे राबविल्यास जिल्ह्यातील प्रत्येक गाव स्वच्छ आणि सुंदर दिसेल, असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी विवेक जॉन्सन यांनी केले आहे. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी मंगेश बेले, चंद्रपूर.
नाशिकमध्येही स्वच्छता ही सेवा पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबत नाशिक महापालिकेचे घनकचरा व्यवस्थापन विभागाचे संचालक डॉक्टर आवेश पलोड यांनी सांगितलं.
क्लीनलीनेस टार्गेट युनिट म्हणून शहरातील रामकुंड, रेल्वे स्थानक परिसर, मध्यवर्ती बस स्थानक या ठिकाणी आपण विशेष स्वच्छता मोहीम व तसेच इतर काही भागांमध्ये स्वच्छता मोहीम राबवून परिसराची स्वच्छता करण्यात येत आहे. वर्दळीच्या ठिकाणी स्वच्छता तसंच पर्यावरण रक्षणाविषयी जनजागृती असे पथनाट्य आयोजित करण्यात येत आहे. शहरातील मनपाच्या उद्यानांमध्ये सेल्फी पॉईंट तसेच वेस्ट टू आर्ट उपक्रम राबवण्यात येत आहेत.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. भारतामध्ये सर्वसामान्य नागरिकांना एकंदर आरोग्य सुविधांसाठी आपल्या खिशातून कराव्या लागणाऱ्या खर्चामध्ये मोठी घट झाली आहे. दोन हजार तेरा चौदामध्ये हे प्रमाण चौसष्ट पूर्णांक दोन शतांश टक्के होतं. ते दोन हजार एकवीसमध्ये एकोणचाळीस पूर्णांक चार दशांश टक्क्यांवर आलं आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दोन हजार वीस आणि एकवीस आणि दोन हजार एकवीस आणि बावीस या वर्षांसाठीचा राष्ट्रीय आरोग्य योजनांबाबतचा अहवाल काल प्रकाशित केला. त्यातून ही बाब समोर आली आहे. देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनातही सरकारनं आरोग्य क्षेत्रावर केलेल्या खर्चाचं प्रमाण एक पूर्णांक तेरा शतांश टक्क्यांवरून वाढून एक पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश टक्क्यांवर पोहोचल्याचं या अहवालातून स्पष्ट झालं आहे. देशातली पन्नासहून अधिक औषधं दर्जेदार नसल्याचा अहवाल C D S C O अर्थात केंद्रीय औषध नियामक संस्थेनं दिला आहे. त्यात पॅरासिटामॉल, व्हिटॅमिन बी, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी थ्री प्रकारातल्या औषधांचा समावेश आहे. यामुळे या औषधांच्या सुरक्षेविषयी काळजी निर्माण झाली आहे. विविध कंपन्यांनी ही औषधं तयार केली आहेत. बडतर्फ प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्या हंगामी जामीन अर्जावरची सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. अटकपूर्व अंतरिम संरक्षण वाढवण्याचा निर्णय उच्च न्यायालयानं दिला आहे. खेडेकरांच्या वकिलांनी तपशीलवार म्हणणं मांडण्यासाठी वेळ मागितला आहे. आता या प्रकरणाची सुनावणी चार ऑक्टोबर रोजी होणार असून तोपर्यंत पूजा पूजा खेडकरला दिलेला दिलासा कायम असेल. खेडकर यांच्यावर चुकीच्या पद्धतीने ओबीसी आणि दिव्यांग कोट्यातून सवलत घेतल्याचा आरोप आहे. सध्या त्या हंगामी जामिनावर आहेत. पूजा खेडकर यांच्या जामीन अर्जाला युपीएससीनं विरोध केला आहे. नागपूर इथल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांचं एका खाजगी रुग्णालयात आज निधन झालं. डॉक्टर चौधरी यांना यकृताशी संबंधित आजार होता. डॉक्टर चौधरी यांच्या निधनाबद्दल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दुःख व्यक्त केलंय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांच्या निधनाचं वृत्त दुःखद आहे. शैक्षणिक क्षेत्रात डॉक्टर चौधरी यांचं भरीव योगदान राहिलं आहे. मृदुभाषी आणि विद्यार्थ्यांच्या हिताला प्राधान्य देणारे कुलगुरू म्हणून ते कायम स्मरणात राहतील, अशा शब्दात गडकरी यांनी समाजमाध्यमावर आदरांजली वाहिली आहे. अमरावती जिल्ह्यात कुटंगा गावात शेतामध्ये काम करत असलेल्या आदिवासी महिलेचा आणि तिच्या अडीच वर्षांच्या बाळाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस पुढचा तपास करत आहेत. पालघर जिल्ह्यातल्या चारोटी इथं MUMBAI अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळी तेलाचा टँकर उलटून अपघात झाला. अपघात झाल्यानंतर टँकरमधून तेलगळती झाली आणि त्यामुळे महामार्गावरची वाहतूक ठप्प झाली होती. मात्र संबंधित तेल हे ज्वलनशील नसल्याचं निष्पन्न झाल्यानंतर वाहतूक पुन्हा सुरळीत सुरू झाली आहे. हवामान.
हवामान विभागानं उद्या सकाळी साडेआठ वाजेपर्यंत पालघर आणि नाशिकमध्ये रेड अलर्ट दिला आहे. या दोन्ही जिल्ह्यात विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर MAHARASHTRA आणि ठाणे, रायगड तसंच पुण्यात ऑरेंज अलर्ट आहे. राज्याच्या इतर भागातही आज जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. MAHARASHTRAत MUMBAI, ठाण्यासह राज्यभरात पावसाचं थैमान. गेल्या चोवीस तासात सहा जणांचा मृत्यू तर तीन जण बेपत्ता. मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा रद्द. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांना अब्रू नुकसानी प्रकरणी पंधरा दिवसांची कोठडी. आणि देशातल्या नागरिकांना आरोग्य सुविधांसाठी कराव्या लागणाऱ्या खर्चात घट झाल्याची आरोग्य मंत्रालयाच्या अहवालात माहिती. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.